कोपरा फाटा येथे पेट्रोल पंपावर सिंह वावरत असल्याच्या व्हायरल व्हिडिओमुळे पसरली भीती. सोशल मीडियावर एका पेट्रोल पंप परिसरात रात्रीला सिंह वावरत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. एरवी सर्वसामान्य वाटणारा हा व्हिडिओ मात्र पुसदच्या नागरिकांना काळजीत टाकणारा होता. कारण व्हिडिओमध्ये लिहिलेल्या कॅप्शनमध्ये राजननगर, कोपरा फाटा, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ असे लिहिलेले होते. विशेष म्हणजे कोपरा परिसरात एक पेट्रोल पंप देखील आहे. त्यामुळे खरंच pusad लगत कोपराजवळच्या पेट्रोल पंपावर रात्रीला सिंहाने चक्कर लगावली का, असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र सदर व्हिडिओ जरी खरा असला तरी त्यातील फेक कॅप्शनमुळे अनेकांना बुचकळ्यात टाकले. कोपरा येथे पेट्रोल पंप असला तरी व्हिडिओमध्ये ज्या कंपनीचा पंप दिसत आहे त्या कंपनीचा पंप तिथे नाही. तसेच pusad परिसरात बिबट्या किंवा वाघसारखा प्राणी दिसून येईल, मात्र आजूबाजूला शेकडो किमीच्या जंगलात सिंहाचं अस्तित्व नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जरी खरा असला तरी त्यातील कॅप्शननुसार pusad शहरातील नाही हे लवकर लक्षात आले. असे असले तरी खोटे कॅप्शन लिहून गैरसमज निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीचा शोध घेण्याची गरज आहे.